हलवाईसारखे झटपट नारळाची वडी कशी बनवायची हे आज आपण शिकूया. चला तर मग, आज आहे नारळी पौर्णिमा, त्यासाठी आपण नारळाच्या वड्या बनवूया. मी नारळाच्या सर्व मागची साल काढून घेतलेली आहे व त्यांचे बारीक तुकडे करून घेतलेले आहे. आता आपण मिक्सर जारमध्ये त्यांना बारीक करून घेऊया. नारळाचा किस मी असा दाबून भरला आहे. जेवढा नारळाचा किस आहे त्याच्या निम्मी आपल्याला यासाठी साखर लागणार आहे. 1.5 कप आपला किस झालेला आहे. 1.5 कप नारळ किसासाठी मी 0.75 कप साखर घेतलेली आहे. आता या किसामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. दुधाची फ्रेश क्रीम आपल्याला यावर घालायची आहे. सगळे व्यवस्थित मिक्स करून याला भाजून घ्यायचे आहे. यात थोडी विलायचीची पावडर घालायची आहे. अगदी झटपट ही वडी तयार होते. मिश्रण भाजत असून आपल्याला 10 मिनिटे झालेली आहेत. बघा, आता असा हा चिकट गोळा तयार होत आहे. आता यावेळेस आपण अर्धा कप मिल्क पावडर यामध्ये घालूया. त्यामुळे आपल्या वडीला माव्याची टेस्ट येणार आहे. अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिल्क पावडर घातल्याने वडीला बाइंडिंग व्यवस्थित होते. बघा किती चांगल्या प्रकारे आपलं मिश्रण तयार झालेले आहे. मी ट्रेला तूप लावून घेतलं आहे. आता हे मिश्रण आपण यात घालूया. आता आपण याला व्यवस्थित स्प्रेड करूया. वरून काजू बदामचे तुकडे आपण याच्यावर घालूया. अशा प्रकारे याला थंड होऊ देऊया. नंतर याच्या आपण मिश्रण आता आपलं गार झालं आहे. आपण याच्या आता वड्या पाडूया. असे भांडे उलटे करून आपण वड्या काढून घेऊया. अशा प्रकारे आपली नारळाची वडी तयार झालेली आहे.